नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मामा व आत्याचा सांभाळ करण्यावरून वाद पेटला. काठी कुऱ्हाडीने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न, एक जण गंभीर जखमी. परंडा तालुक्यातील काटेवाडी येथील घटना. भोंजा येथील 3 तर शेळगाव येथील एका महिलेवर अंबी पोलिसात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल. आत्या व मामा यांचा सांभाळ का करीत नाही या कारणावरून वाद झाला.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel royal restaurant and AC bar. आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज जेवण मिळेल. सुसज्ज AC hall, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, VIP सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा.
आता बातमी विस्ताराने. आत्या व मामाचा व्यवस्थित सांभाळ का करीत नाही या कारणावरून यातील आरोपी यांनी विनोद दत्तात्रय जाधव यांच्यावर काठी कुऱ्हाडीने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये विनोद जाधव गंभीर जखमी झाले. ही घटना परंडा तालुक्यातील काटेवाडी येथे गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी घडली. या प्रकरणी आरोपी उमाजी हंबीरराव भांदुर्गे, शिवाजी हंबीरराव भांदुर्गे, नेताजी हंबीरराव भांदुर्गे तिघे राहणार भोंजा तालुका परंडा व शकुंतला वसंत गांगर्डे राहणार शेळगाव तालुका परंडा व इतर 5 आरोपींविरुद्ध अंबी पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे यासह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की काटेवाडी येथील विनोद दत्तात्रय जाधव यांचा एक चुलता मतिमंद असून एक निराधार असलेली आत्या देखील काटेवाडी येथे पूर्वीपासून राहायला आहे. मतिमंद असलेल्या चुलत्याची जमीन विनोद हेच वाहिवाट करीत आहे. तसेच चुलता व आत्या या दोघांचा सांभाळ करीत आहे. मात्र त्यांचा सांभाळ व्यवस्थित करीत नसल्याच्या कारणाने त्यांचे भोंजा येथील भाचे उमाजी हंबीरराव भांदुर्गे, शिवाजी हंबीरराव भांदुर्गे, नेताजी हंबीरराव भांदुर्गे तिघे राहणार भोंजा तालुका परंडा व शकुंतला वसंत गांगर्डे राहणार शेळगाव तालुका परंडा यांनी दिनांक 17 एप्रिल रोजी काटेवाडी येथे जाऊन विनोद जाधव यांना मामाची जमीन तुम्हालाच जाणार आहे, मग व्यवस्थित सांभाळ का करीत नाही असं म्हणून वाद झाला. या व वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी विनोद जाधव यांना वरील आरोपींनी आत्या व मामा यांना सांभाळण्याचे कारणावरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी कुऱ्हाड, लोखंडी रॉड, लाकडी काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच फिर्यादीची पत्नी आरती, भावजय अलका व आई विजयमाला या भांडण सोडवण्यास आल्या असता आरोपींनी त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. विनोद जाधव यांच्या फिर्यादीवरून दिनांक 17 एप्रिल रोजी अंबी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 109 सह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक घाडगे हे पुढील तपास करीत आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.